नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, आपण आहोत मुरुड जंजिऱ्यापासून थोडा लांब आलो अंतरावर. इकडं गारंबोली डॅम आहे, इकडं आपण मजा करण्यासाठी मित्रांनो आलो आहे. आजची व्हिडिओ वेगळी असणार आहे मित्रांनो, तर खूप आवडेल तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ नक्की लाईक करा. बघा, हा बहुतेक इकडं आलो. टेंटवरती कपडा टाकलाय ना. हा.
मला कोण कोणतरी भेटल.
आपला तिकडे टेंट लागलाय बघा आणि टेंटवरती कपडा टाकलाय कारण पाऊस आलेला ना.
टेंट लावले बघा.
हा, टेंट. फायनल टेंट जवळ पोचलोय आणि पाऊस आला असेल मागाशी, तर कपडा टाकून ठेवलाय वरती. पाणी आहे ना, पाणी क्लिअर आहे इकडं. पाणी थोडं वंड आहे. तिकडं पण चालले पोहायला बघा, मस्त वातावरण आहे.
यायचं असलं तर लोकेशन टाकतो मी तुम्हाला मित्रांनो, नक्की विजिट करा. पण सावकाश पावा इकडं, कधी पाणी इकडं वंडा आहे पुढं. ते बघा तिकडं उड्या मारतात, तिकडं मजा करतात बघा. एक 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 उडी मारतात तिकडं. मस्त असा गारंबोली धरण आहे आणि इथं मजा करण्यासाठी भरपूर पब्लिक येत आहे. वातावरण एक नंबर आहे इकडलं.
म्हणून बोललो या कारणास्तव तरी पोहता आला पाहिजे.
बघा इकडं पब्लिक.
दाबलेला घे.
मस्त असा धबधबा आहे इकडं, धबधबा बघा. आणि तिकडून पाणी जाते. इथं झाडावर मस्ती करतात बघा, इझिली झाडावर चढू शकतात ते. हा इकडं समोरच आहे, हा बघा जवळ. पालाला बघा, पालाला डोला मारते, डोला मारते. होय, हाय कर, हाय. चाललो आम्ही, बाय बाय. पुढं जाऊया, तिकडं मस्त पुढं पण जागा आहे, तर तिकडं पण तुम्हाला नेतो. इकडं सुद्धा जागा आहे, इकडं पण मस्त आहे पावसात, इकडं वातावरण लय भारी आहे. तिकडं जाऊया आपण. इकडं पण वातावरण मस्त आहे. इकडं पाणी असं वरून असं येतंय आणि हा दगड आहे वरून, पण त्याच्याने असं इकडं पाणी येतोय बघा. इकडं भरपूर असे फिरायला येतात टुरिस्ट लोक, काही जाऊ असं इकडून पाणी जातंय. मस्त असा झाडं वगैरे साईडला आहे. तिकडं माकरं बघताय, तिकडं पालतात. आता गेली, मला घाबरली आल्यावर. इकडं तिकडं खाना वगैरे टाकला ना तर येतात ते. आणि मस्त पाण्याचा आवाज घ्या, चिकट पण आहे भरपूर. आणि इथं समोर झाड पडलाय, तर मला वाटते दादा खाना देते त्यांना. आणि इकडं चिकट बघा भरपूर आहे. हा बघा इकडून पाणी बघा किती वाहतंय, डेंजर पाणी वाहतंय. आणि हा समोरच इथं झाड पडलाय, हा बघा समोर झाड पडलाय. दादा होय मंकी, वरती पण पाणी आहे. वरती गेलं तर हा झाला पडल. हाय, बापरे, इकडून पण पाणी येतंय पूर्ण वरती.
हा बघा, हा आपला गारंबोली डॅम्प आहे. मस्त मजा करतात ना, एन्जॉय. तर काही लोक इथं मजासाठी येतात आणि पाणी आता बघा मस्त आहे इकडं, वातावरण एक नंबर आहे. भरपूर आज लोक इकडं आलेत, मजा कर. चल मग.
मी बघून येतो.
हा, ठीक आहे, पकड. हे खाद्य आणलं आहे.
खाद्य आणलंय, पकड मोबाईल पकड.
चल, एक, दोन, तीन.
फोटो काढ.
व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ घे ना एक. टेंट तर आपण अर्धा तास अगोदरच लावला मित्रांनो. पाऊस आला आणि मग आम्ही गेलो तिकडं खाद्य आणायला. हा खाद्य आहे, वेफर वगैरे आहे. आणि मग आणायला गेलो आणि मग पाऊस आला असेल बहुतेक करून, मग त्याच्यावरती कपडा टाकला, कारण वॉटरप्रूफ नाही आहे ना, मग कपडा टाकला. आणि तिकडं आहेत मजा करतात, पब्लिक मजा करत आहे. तर मित्रांनो आता झाले संध्याकाळ, आपण चालू आहे घरी. खूप मज्जा केली मित्रांनो. व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. ठीक आहे, बाय बाय.